नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सांगोलामधील खिल्लार जनावरांचा बाजार, खिल्लार खोंड, खिल्लार बैल याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजारचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार खोंड, खिल्लार बैल, खिल्लार गाय तसेच शेळी, मेंढी, बोकड, याच्या गाईचे पाड्या, म्हैस हे सर्व काय तुम्हाला एकाच ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहे. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. तसं मित्रांनो, जर आपण आपल्या Sheti Sangopan चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब बटन घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घरी बसल्या सर्व काही बाजारचे अपडेट आहेत तुम्हाला मिळून जातील. काय म्हणता किंमत? किंमत काय सांगितली?
त्याचे सांगितले 45,000 रुपये.
45. दात लावलेला आहे का? आदत वासूर आहे. आपलं आहे पलीकडचं.
बाबांचं.
आपलं गाव कोणतं?
माहुली, विटा माहुली.
विटा.
हा.
मामा, काय म्हणता किंमत? 50,000 रुपये. किती महिन्याचं आहे? 2 वर्ष. गाय आपलीच आहे का? काय म्हणता बैलाची किंमत?
60,000.
60,000 रुपये. दाताला कसं आहे?
दाताला चौसा आहे.
चौसा आहे. वापर कुठे केलेला आहे काय?
फेरा टाकले ती.
बरं, शर्यतीला वापरलेला आहे.
हा.
शेती कामाला झोपलेलं नाही कधी?
नाही, शेतीला नाही.
काय म्हणता शेवट द्यायची मग?
द्यायचं 50-55 आलं.
गाव कोणतं आपलं?
पंढरपूर पेहे.
पेहे पंढरपूर. शर्यतीला वापरलेला मित्रांनो वासरू आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
धीरज पाटील, मोबाईल नंबर 9370933733.
काय म्हणता वासराची किंमत?
त्याची 70,000.
70,000 रुपये. दाताला कसं आहे?
नाही, आदत आहे.
आदत आहे, अजून दात लावलेलं नाही.
नाही लावला.
ते आपलंच आहे.
आपलं आहे.
हा, सांगताय 70,000. शेवट द्यायचे कटूपर्यंत काय?
70ला द्यायचीच आहे ते.
70 फायनल द्यायचं.
फायनल द्यायचे.
बरं, या वासराला काय सांगताय?
हे 1.25 लाख सांगते.
1.25 लाख रुपये. दाताला?
दाताला आदत आहे.
आदत आहे, दात लावलेलं नाही अजून.
आता आदत आहे, नाही लावला.
हा शेवट द्यायचं कितीपर्यंत?
ही लाखापर्यंत द्यायचा.
लाखापर्यंत सोडायचा. गाव कोणतं आपलं?
पिलिव.
व्हिडिओ. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पंकज विठ्ठल मदने, मुक्काम पोस्ट पिलिव, 9511117097.
टेन्शन.
जोड विकली 81,000 रुपयाला.
हां, जोड.
किती महिन्याची वासर आहेत काय?
ही वर्षाची.
एक एक वर्ष पाहिजे. बरं, ही अलीकडे बसलेला?
हे ते पण 1,40,000ला.
हा. 40,000 रुपयाला. हा पलीकडे बसलेला?
30ला दिलं.
30,000 विकलाय. बरं, ही जोड कशी विकली?
ही जोड 65ला गेली.
5,000 विकलेली आहे. आपलं गाव कोणतं?
गिरडी.
गिरडी. बरं, तुम्ही कुठून आणला तुम्हाला काय?
ही म्हैसूर.
म्हैसूरून तुम्ही खास गाडी आणता?
हां, प्रत्येक रविवारी.
प्रत्येक रविवारी घेऊन येता काय? काय म्हणता ह्या वासराचं काय म्हणता समोरच्या?
ह्यांचा 40-40 सारखे सांग.
हा, एक 40,000 रुपयाला.
हां, 1.40 सांगतो की.
त्याच्या पाठीमागचा 40,000लाच.
हां,
आणि शेवटचा 25,000 रुपये. 45. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव नवनाथ रामचंद्र लोखंडे. मोबाईल नंबर 9284717517.
बरं, तुम्ही प्रत्येक बाजारामध्ये प्रत्येक रविवारी
हां, प्रत्येक रविवारी सकाळी 7 वाजता गाडी उतरते.
म्हैसूरवरून गाडी तुमची प्रत्येक वेळेस येते.
हां, प्रत्येक रविवारी.
जर खास शर्यतीसाठी खोंड पाहिजे तुमच्याकडे मिळतील.
हां, मिळतील मिळतील.
काय म्हणतो किंमत बैलाची?
बैलाची किंमत 85,000 सांगतो.
85. दाताला कसं आहे?
दाताला साय दाते.
साध्या आहे. शेती कामाला कसं आहे?
शेती कामाला फुल गॅरंटी आहे त्याची, सगळ्याला चालाय.
बरं, एकच आणला होता का?
एकच आणलेला.
बरं, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
नाव अनिश गोपाळ बेंदगुडे, मोबाईल नंबर 7758975652.
गाव?
कोळेगाव.
कोळगाव.
हां.
काय म्हणतो वासराची किंमत?
60,000 सांगतो.
60,000 रुपये. दाताला कसं आहे? आदत आहे.
आदत आहे अजून.
किती महिने वासरू आहे?
हे 13 महिने.
13 महिने वयाचं आहे. गाव कोणतं आपलं? तनाळी, पंढरपूर तालुका. काय म्हणतो जोडीची किंमत?
किती पा?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये.
हां.
दाताला कशी आहे? समोरचा दुसरा आणि हा चौसा आहे.
हे दुसरं चौसं.
त्याचा वापर कुठे केला आहे काय?
हे आपले घरचेच आहेत.
घरीच शेती कामाला वापरलेत का?
हां हां, शेती कामाला.
बरं, गाव कोणतं आपलं?
बिळूर.
तालुका?
जत.
जत तालुका. शेवट सोडायचं कुठेपर्यंत मग?
1.20 पर्यंत.
1,20,000 पर्यंत सोडायची.
हां.
किती म्हणता पैसे?
पैसे 25,000.
25,000 रुपये. किती महिन्याचं आहे? एक वर्ष? एक वर्ष वयाचं खोंड आहे. किंमत 25,000 रुपये.
समोर वाजताच काय म्हणता?
ते विकली.
ही समोर अलीकडचं किती विकलं?
ते नाही, ते विकली.
बरं, हे किती म्हणताय?
हे 30,000.
30,000 रुपये. किती महिन्याचं आहे?
एक 8 महिना झाला.
8 महिन्याचं आहे. बरं, ते मधलं बार काय ते?
त्याला 15,000 सांगतो.
15,000. बरं, ते पलीकडचं किती विकलं?
ते 40ला.
40ला विकलं आहे. गाव कोणतं आपलं?
तडवळ, अकलोड तालुका.
बरं बरं. काय म्हणता वासराची किंमत?
वासराची किंमत 35,000 सांगतो.
35,000.
होय.
किती वयाचं आहे?
ते 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्ष वयाचं आहे.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव भानुराव लोखंडे, मोबाईल नंबर 98782510.
गाव?
गाव खिलारोळी, तालुका जत, जिल्हा सांगली.
ही कोण आहे जोड?
ते आटपाडीचे आहे.
त्यांची काय सांगितली किंमत काय?
ते 70,000 सांगतो.
ते एकाची?
हां.
70,000 रुपये.
हां.
दाताला कसं आहे काय?
दाताला दोन दाते.
दोन दाते. आणि हा?
हां. तो दोन दाते, तो आदत आहे.
हा दोन दाते. ह्याची काय म्हणते किंमत?
हे जे 50,000 आहे.
50,000. आणि पलीकडे आदत आहे, त्याची काय सांगतील?
आदत आहे. ते जे 80,000 आहे.
80,000 रुपये. किंमत काय सांगताय? 70,000. घ्या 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 वडा. काय म्हणता जोडीचं? 1,30,000 रुपये. हा दादा कसा आहे? हा अलीकडचा?
दोन दातेचा.
दोन्ही पण दोन दाते आहेत. गाव कोणतं आपलं?
जिरग्याळ,
तालुका?
तालुका जत.
जत तालुका.
किंमत 50.
50,000 रुपये. दाताला कसं आहे?
दातार चौसा.
चौसा दाताला. मग माझी काय सांगते किंमत?
ते माझं नाव.
तुमचं हे आहे का?
हे माझं.
काय म्हणता त्याची?
हे दिलाय.
कितीला विकला?
43ला.
43ला विकला. दाताला कसं आहे?
दाताला जुळलाय.
जोडलेलं आहे.
हा, जुळलाय.
बरं, शेती कामाला चांगला आहे?
अरे जाम जाम.
एक नंबर शेती कामाला.
शेतकऱ्यालाच दिला.
बरं बरं, एक नंबर.
वासुदा कुजा कोणी.
काय म्हणतात जोडीचं?
जोडीचं 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. हा बैल दाताला कसा समोरचा?
सायदा ते.
साधा ते. हा हा जुळलेला आहे.
हा जुळला.
शेती कशी काय?
हा.
शेती कामाला पहिले कसे आहेत?
चालू आहे की.
चालू बैल आहेत, एक नंबर आहेत, मार्किन आहेत.
होय. होय. मार्किन आहे.
शेवट सोडायचे कुठपर्यंत?
1.25 लाख आले.
1.25 लाख सोडा. गाव कोणतं आपलं?
कचरेवाडी, तासगाव तालुक्यात.
तासगाव कचरवाडी.
काय म्हणता बैलाची किंमत?
त्याचं 40,000.
40.
हां.
दाताला कसं आहे?
सहा दाते.
साधा ते. बरं, हे बारकं वासरू?
हां. बारकं वासरू बी आपलं जागी.
आदत आहे.
आदत आहे.
किती महिन्याचं आहे?
ते 9 महिन्याचा.
9 महिने वयाचं आहे.
हां.
काय म्हणते किंमत त्याची?
त्याचं 25,000 सांगायला.
25.
हां.
बैल आपलाच आहे का?
हो, आपला जागी.
काय म्हणताय बैलाचं?
त्याचं 25,000.
25. दाताला कसं आहे?
55,000, 25,000 न.
55,000.
<laughs> दाताला चौसा आहे.
दाताला? चौसा आहे.
हां.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9960027047. अतुल शिंदे, मणेराजुरी.
काय म्हणतो बाय किमती? किंमत काय सांगतोय? जोडी 60,000 रुपये. वय किती आहे खोंडांचं? 1.5 वर्ष वय आहेत. आझाद खोंड वासर आहेत. कोणाचं आहे? आपला आहे का? काय म्हणते किंमत? किती म्हणते किंमत? 25,000 रुपये. किती महिने वासूर आहे? 11 महिने वयाचं आहे. गाव कोणतं? आटपाडी. मामा, काय म्हणता वासराची किंमत?
35,000.
35,000 रुपये. किती महिन्याचं वासूर आहे?
6 महिने.
6 महिने वयाचं आहे. काय म्हणते जोडीची किंमत?
कोणच्याचं हे नाही, हे सेपरेट आहे.
समोर आहे ती सेपरेट आहे. त्याचं काय म्हणताय?
कोणच्याचं? त्याचं 35,000 रुपयाला फायनल.
35,000 रुपये.
फायनल दे.
दाताला कसं आहे?
दाता जुळलेला आहे.
जुळलेलं आहे.
हां, हा ही जोड आहे.
बरं, ही जोड आहे का? काय म्हणता जोडीचं?
त्या जोडीचं एक 25 सांगतोय, पण एक 10ला देऊन टाकू.
दाताला कसे आहेत?
6-6 जातात.
दोन्ही साईड आहेत.
हां, चालू इथं.
शेती कामाला कसे आहेत? स्वभावाला कसे आहेत काय?
हां, स्वभावाला गरीब आहे का?
स्वभावाला एकदम गरीब. त्या जोडीत का सांगताय?
यांचं सांगायला 65, पण 62,000ला देऊन टाकायचं.
जोडी दाताला कसे आहेत?
हा जोडी दाताला जुळलेली.
जोडलेले आहेत. तो आपलाच आहे का? त्याचं काय म्हणताय?
त्याचं 45,000 रुपये, म्हणजे 40ला देऊन टाकायचा.
बरं, दाताला कसं आहे?
दाताला जुळलेला आहे.
जोडलेलं आहे.
ते नाही आपली.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
युवराज कोमने, राहणार मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 9922663406. आणि दुसरा एक नंबर, हा दर रविवारी असतो.
प्रत्येक रविवारी बाजार असता का आपण?
आणि दुसरा एक नंबर आहे आपला 8421421218.
काय म्हणता बैलाची किंमत?
50 सांगतो.
50,000 रुपये.
हां, साय जाते.
दाताला कसं आहे? सायती. गाव कोणतं आपलं?
कमलापूर.
बरं, शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
40 पत्र सोडू.
40 पण सोडायचं.
हां, 7796759901.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
काय म्हणते जोडीचं?
जोडी सांगितलं होतं 1.90 दिले ती 1.64ला.
1.64 दिली आहेत.
हां, आत्ता जुळली ती.
पांढरा पण दाताला कसं आहे?
संपलाय.
काळा पण संपलेला आहे.
हां.
दोन्ही बडाव बैल आहेत.
हां.
शेती कामाला कशी होते काय?
शेती कामाला एक नंबर.
बरं, ही आहेत का विकले?
ही आहे ती तीन.
बरं, ह्याचे काय म्हणताय जोडीचं?
ह्या जोडीत 1.5 लाख सांगायचं.
1.5 लाख. दाताला कसे आहेत?
संपला एक कडदा ते.
बरं, म्हणजे शेवटचा त्याचं काय म्हणता किंमत?
सायदा ते. त्याचं 1.40 सांगायचं.
एकट्याचं?
हां.
शेवट सोडायचं कुठपर्यंत काय?
ती वर लाखाच्या वर काय आलं तर द्यायचं नाही, द्यायचं नाही.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हां. नाव अमोल दत्तात्रय घुले, राहणार जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. 9096843177.
बरं, प्रत्येक सांगायला पाहिजे तुम्ही असता.
हो, फिक्स जागाच आहे आमची.
बरं, चांगले उत्कृष्ट शेती कामाला लागणारे तुमचे बैल मिळतात. काय म्हणते त्या जोडीचं? खाली बसले ती शेवट जोडी
त्याचं 51,000 रुपये.
51,000. किती म्हणजे वासर आहेत?
हा,
6-6 महिन्याचे.
6-6 महिने पाहिजेत. बरं, या जोडीचं काय म्हणताय?
जोडी सांगायला 1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
हो.
किती महिने वय यांचं?
हे 9-9, 10-10 महिन्याचे.
9-10 महिने वयाचे आहेत. बरं, ते जोड आहे का वेगळे आहेत?
वेगळी वेगळी.
बरं, अलीकडचं काय म्हणता?
हा 25,000ला घेतलाय.
25 घेतलाय.
हा,
बरं, हा
तो 51,000ला घेतलाय.
51 घेतलाय. तुम्ही आता विकणार आहे पुढं हे?
हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव बाबाजी हरिभाऊ हुले. मोबाईल नंबर 7517684122.
गाव?
गाव मंचर.
मंचर, पुणे,
हा, नारुडी. हा, पुणे.
आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुका, पुणे जिल्हा.